तर धर्माच्या ठिकाणी सात्विकता येते, ईश्वर प्रेम निर्माण होतं. तर ह्या दोन्ही गोष्टीचं स्पष्टीकरण करताना ज्ञानेश्वर माऊलींनी जे काय त्याच्यात थोडं ओव्याच्या रूपात जे काय सांगितलं, तर त्याच्यामध्ये पूर्ण ते अर्जुन जो होता तो धनुष्यबाण टाकून बसला होता की मी या नातेवाईकांना, माझ्या अपत्य इष्टांना मी कसं काय मारू, मी माझ्या त्यांच्या अंगाखांद्यावर मी खेळलेलो आहे, यांना कसं काय मी मारणार. आणि त्याला युद्धाला प्रवृत्त करण्यासाठी श्रीकृष्णाने गीता सांगितली. असं हे गीतेत वर्णन आहे. पण परमेश्वराने जी गीता खरी सांगितली होती ती कशी सांगितली होती, कुठलं युद्ध सांगितलं होतं? युद्धामध्ये दोन प्रकार आहेत, एक युद्ध आहे हिंसक आणि दुसरं आहे अहिंसक. तर ईश्वराने जे सांगितलं होतं ते कसं सांगितलं होतं? अहिंसक युद्ध. अहिंसक युद्ध म्हणजे काय, की जे आपल्या मनामध्ये जे विकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, हे जे काय पाच विकार आहेत हे एक प्रकारचे शत्रू आहेत. हे आपल्याला अधोगतीला घेऊन जाणार आहेत, आपली शक्ती नष्ट करणारे आहेत. तर ह्यांना मारण्यासाठी प्रेरित ईश्वरानं केलेलं आहे, त्याला अहिंसक युद्ध म्हटलेलं आहे. आणि हे युद्ध, ह्या युद्धाचं वर्णन म्हणजे ह्या ईश्वरी विश्वविद्यालयामध्ये केलेलं आहे. आणि भक्ती मार्गामधून जे काही युद्धाचं वर्णन आहे तर त्याच्यात सुद्धा ज्ञानेश्वर माऊलींनी जे काही स्पष्टीकरण केलेलं आहे त्याच्यामध्ये परमात्म्याचा परिचय म्हणजे सर्व जे अध्याय आहेत, 18 अध्याय आहेत, त्या 18 अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं स्पष्टीकरण केलेलं आहे. तर मनुष्याला एक चांगल्या अवस्थेमध्ये, एक सात्विक स्थितीमध्ये कशा पद्धतीने यायचं हे स्पष्टीकरण त्या ज्ञानेश्वरीत केलेलं आहे. आता याच्यामध्ये त्यांनी काय काय सांगितलंय, एक तर परमात्म्याचा परिचय दिलेला आहे, परमात्मा कसा आहे, परमात्मा धर्तीवर येतो कधी येतो, परत तो येतो आणि काम काय करतो, तो राहतो कुठं, तो येतो तो कसा येतो, कुणाच्या शरीरात येतो, हे सगळं स्पष्टीकरण त्या गीतेमध्ये आहे. गीतेमध्ये एक येतं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवन्ति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. धर्म संस्थापनार्थ आहे, तर साधूंच्या रक्षणासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी मी या धर्तीवरती अवतरित होतो. धर्मग्लानीच्या समयाला, धर्मग्लानीचा समय जो आहे तो कोणता आहे? वर्तमान चाललेला जो समय आहे हा धर्मग्लानीचा समय आहे. आणि अशा वेळेला परमात्मा म्हणतो की मी या धर्तीवरती येऊन तुम्हाला काय करतो, यथार्थ सत्य ज्ञान देतो.
आता येतो हे स्पष्ट झालेलं आहे, पण तो येतो तो कसा येतो, कुणाच्या तणात येतो? तर त्यांनी नव्या अध्यायामध्ये एक श्लोक आहे, अवजानंती मां मुढा मानुषा तनुमाश्रितम परम भावम न जानंती मम भूत महेश्वर. की मी एका साधारण मनुष्य तनाचा आधार घेत असल्यामुळं मला यथार्थ मूढमती लोक यथार्थ ओळखत नाही. आता परमात्मा जो येतो तो कसा आहे, त्याचं वर्णन काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे, तो जन्म घेतो का, तर तो जन्म मरणापासून अलग आहे आणि तो एका दुसऱ्याच्या शरीराचा आधार घेतो. कशासाठी? ज्ञान सांगण्यासाठी, तुम्हाला श्रेष्ठ बनवण्यासाठी, तुमचं जीवन उज्ज्वल होण्यासाठी तो एक तनाचा आधार घेतो.